Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राला बिहारच्या वाटेवर नेण्याचा प्रयोग काही राजकीय मंडळी करत होती आणि त्यानुसार आम्ही काल अ, सुप्रीम कोर्टाचे काही दाखले देत एक व्हिडिओ बनवला होता आणि त्यानुसार निवडणूक आयोगाने चांगला निर्णय घेण्याची भूमिका घेतलेली आहे. पंचवीस एप्रिलला सुप्रीम कोर्टाने काही निर्णय दिला होता न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी आणि तो लोकशाहीसाठी खूप अत्यंत महत्त्वाचा होता आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी असा हा निर्णय आता होऊ शकेल की बिनविरोध निवडणुकांना लगाम घाला घालता येईल आणि ह्या निवडणुका पुन्हा होतील, लोकांना मतदानाचा पर्याय देता येईल. जिथे बिनविरोध निवडणूक होण्याची चिन्ह दिसत आहेत तिथे तो उमेदवार आणि नोटा ह्या दोघांमध्ये पर्याय. मित्रांनो, जर लोकांनी नोटाला जास्त मतं दिली तर ही निवडणूक रद्द करता येईल आणि जर ही निवडणुका झाल्या बिनविरोध आल्या या, या केसमध्ये सुद्धा तरी सुद्धा लोकांना जो मतदानाचा हक्क आहे तो हिरावून घेता येणार नाही, अशा प्रकारचं सुप्रीम कोर्टाचं वर्डिक्ट आहे, जजमेंट आहे, निरीक्षण आहे आणि त्यामुळे बिनविरोध निवडणुका ह्या लोकशाहीच्या तत्वात बसत नाहीत. त्यानुसार सुप्रीम कोर्टाची काय मत आहे ते तुम्हाला सांगतो, ज्यामुळे निवडणूक आयोगाला असा निर्णय घ्यावा लागणार आहे ते तुम्हाला सांगतो. मतदाराच्या निवडणूक निवडीच्या अधिकाराचा संकोच, डिनायल ऑफ चॉईस होते. लोकशाहीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे मतदारांना आपला प्रतिनिधी निवडण्याची संधी असणे. बिनविरोध निवडणूक निवडीमुळे मतदारांना कोणताही पर्याय राहत नाही आणि त्यांचा मतदानाचा घटनात्मक हक्क प्रत्यक्षरित्या वापरता येत नाही. नंबर दोन, नोटा अधिकाराचे उल्लंघन. प्रत्येक मशीनवर नोटा नावाचा पर्याय असतो, म्हणजे ह्यापैकी कुणी नाही. दोन हजार तेराच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार नोटा वरील कोणी नाही वापरणे हा मतदाराचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा कलम एकोणीसचा भाग आहे आणि बिनविरोध निवडणुकीत मतदानच होत नसल्याने मतदारांचा मतदारांना त्या एकमेव उमेदवाराला नाकारण्याची संधी मिळत नाही, जे संविधानाच्या लोकशाही मूल्यांच्या विरोधात आहे. नंबर तीन, सत्तेचा दबाव आणि गैरप्रकार. अनेकदा साम दाम दंड भेद यासारख्या मार्गांनी प्रतिस्पर्धी उमेदवारांना अर्ज मागे घेण्यास भाग पाडले जाते. ही दडपशाही लोकशाहीतील मुक्त आणि न्याय निवडणूक, फ्री अँड फेअर इलेक्शन या संकल्पनेला हरताळ फासणारी आहे. नंबर चार, उत्तरदायित्वाचा अभाव. जो उमेदवार जनतेच्या मतांनी निवडून येतो तो जनतेला उत्तरदायी राहतो. मात्र बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवाराला जनतेच्या पाठिंब्याची, मॅन्डेटची गरज पडत नसल्याने लोकशाहीतील उत्तरदायित्व कमकुवत होते. म्हणजे मी कोणाला बांधील नाही, कुणी मला मत दिलं नव्हतं, मी कोणाचं काम करणार नाही, कुणी माझ्याकडे यायचं नाही, कुणी तक्रार करायची नाही, अशा प्रकारचा आवे अरेरावीचा भाव त्या उमेदवाराच्या मनात तयार होऊ शकतो, असं सुप्रीम कोर्टाचं निरीक्षण आहे. आणि सुप्रीम कोर्टाने असे म्हणलेले आहे की कोणीही मतदान प्रक्रियेशिवाय डिफॉल्ट पद्धतीने निवडून येणे हे लोकशाहीसाठी निरोगी नाही. म्हणजेच अशा प्रकारचे डिफॉल्ट निवडणुका ह्या लोकशाहीसाठी घातक आहेत असं न्यायालयाचं म्हणणं आहे. आणि न्यायालयाने असं सुचवलं आहे की जरी उमेदवार एकच असला तरी त्याला किमान दहा ते पंधरा टक्के मते मिळवणे अनिवार्य करावे, जेणेकरून जनतेला त्यावर शिक्कामोर्तब होईल.
व कोणत्याही निवडणुकीत बिनविरोध निवड होणे हे पूर्णपणे कायदेशीर व संविधानाच्या नियमात बसणारे आहे. निवड भारतीय निवडणूक प्रक्रियेत याला बिनविरोध निवडणूक, अनकंटेस्टेड इलेक्शन असे म्हटले जाते. त्यामुळे मित्रांनो, या ज्या ज्या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी म्हणजे निवडणूक निर्णय अधिकारी स्थानिक त्या त्या ठिकाणचे यांनी जे काही काही लोकांना बिनविरोध निवडून आल्याचे घोषित करून निवडणूक तत्वाचं उल्लंघन केलेले, सुप्रीम कोर्टाच्या तत्वांचं उल्लंघन केलेले, घटनेच्या तत्वाचं उल्लंघन केलेले, ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळी आपण निवडणूक आयोगाच्या लक्षात आणून दिलेल्या आहेत, त्यानंतर निवडणूक आयोगाने दणकेबाज असा निर्णय घेत घ्यायचा धडाका लावलेला आहे. सर्व जिल्हाधिकाऱ्यांचे कान उपटलेले आहेत, सर्व निवडणूक अधिकाऱ्यांकडून अहवाल मागवले आहेत आणि डेफिनेटली मी तुम्हाला सांगतो, कायद्याच्या ह्या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट निरीक्षणाच्या आधारे मी गॅरंटेड सांगतो, या सर्व बिनविरोध निवडणुका लवकरच रद्द झाल्याची आणि तिथं परत पोटनिवडणुका लागल्याची बातमी या महाराष्ट्राला पाहायला मिळेल. कारण मित्रांनो, कायदा बोलतो, कायदा बोलतो. या देशात संविधान जिवंत आहे, या देशात लोकशाही जिवंत आहे आणि म्हणून आपण आपलं मस्तक चालवलं पाहिजे. जो कोणी माणूस कायद्याचा आधार घेईल तो राजाच असतो आणि मतदार हा राजा आहे, त्याचा हा अधिकार मतदानाचा हिरावून घेता येणार नाही. कोणतीही निवडणूक यापुढे या भारतामध्ये बिनविरोध होणार नाही. लोकांना किमान नोटाला तरी मत द्यावं लागेल, नोटा घेऊन नाही बरं का, नोटा हा जो पर्याय त्याला मत द्यावा लागेल आणि किमान पंधरा टक्के जो मतदान घेईल त्यालाच बिनविरोध करता येईल, पण मतदान मात्र होईल. जर लोकांनी नोटाला जास्त मतदान केलं आणि उमेदवाराला कमी पडलं तरी ती निवडणूक कॅन्सल होईल. आणि जर उमेदवाराला पंधरा टक्क्यापेक्षा म्हणजे टोटल मतदानाच्या पंधरा टक्क्यापेक्षा कमी मतदान झालं तर याचा अर्थ त्या परिसरामध्ये दहशत आहे, दादागिरी आहे, गुंडागर्दी आणि लोक मतदानाला बाहेर पडले नाहीत, हा सुद्धा मतदानाचा अधिकार डिनायल म्हणजे मतदानाचा अधिकार त्यांचा हिरावून घेतला गेला.